आमच्यासोबत अ, पाथरी विधानसभेचे आमदार राजेशदादा विटेकर साहेब आहेत. आज पाथरी शहरातील कुरेशी समाजाने त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. सर, आज अ, कुरेशी समाजाच्या वतीने आपल्याला एक निवेदन देण्यात आलेलं आहे, अ, आपण त्याच्या बाबतीत काय सांगणार? दुसरी गोष्ट, एक अ, पाथरीच्या विकासाच्या बाबतीत एक विशिष्ट समाजाचाच आपल्याकडून अ, विकास केला जातं असं काही म, काही कार्यकर्ते किंवा नेते असं आपल्याकडून काही गैरसमज पसरतात, त्याबद्दल आपण काय म्हणणं आहे?
आज आपल्या पाथरी शहरामध्ये कुरेशी समाजाच्या अनेक मागण्याचं निवेदन घेऊन समाजाचे प्रमुख, समाजाचे बरेच पदाधिकारी वली पाशाजी यांच्या मार्गदर्शनाखाली मला भेटले आणि त्यांनी सर्व समाजाला आपल्याला भेटायचं आहे अशी इच्छा व्यक्त केली. त्यावर आज एक छोटेखानी कार्यक्रम झाला आणि सर्वांना संवाद साधण्याच्या माध्यमातून सर्वांचं ऐकून घेऊन त्यांनी समाजाच्या वतीने एक निवेदन दिले. यामध्ये अनेक अडचणी, अनेक मागण्या त्यामध्ये आम्हाला वाचायला मिळाल्या. त्याबद्दल मी सर्व प्रमुख या ठिकाणी सांगतोय की त्यांची सर्वात मोठी जी अडचण होती ती राज्य सरकारनं सात आठ दोन हजार पंचवीसच्या परिपत्रकाच्या माध्यमातून ती अडचण राज्य सरकारनं दूर केलेली आहे. पंधरा दिवसापूर्वीच आदरणीय अजितदादांच्या देवगिरी बंगल्यावर समाजाचे प्रमुख महाराष्ट्रातील काही नेते आले होते, काही पदाधिकारी आले होते. आदरणीय नवाब मलिक, आदरणीय नजीब मुल्ला, आदरणीय आमच्या सहकारी आमदार सना मलिकजी यांच्या नेतृत्वामध्ये दादांना त्यांनी भेटले आणि दादांना ह्या सर्व अडचणी त्यांनी सांगितल्याच्या नंतर दादांनी तातडीनं त्यावर बैठक लावून त्याच्यावर निर्णय घेतला आणि सात आठ पंचवीस रोजी त्या पद्धतीचं परिपत्रक काढलेलं आहे. अनेक शहराच्या विकासाच्या माध्यमातून, समाजाच्या विकासाच्या माध्यमातून, समाजाच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून, समाजातील काही तरुणांना नोकरी लागण्याच्या माध्यमातून त्या निवेदनामध्ये त्या ठिकाणी नमूद केलेलं होतं. मी माझ्या वतीने कार्यक्रमाला शब्द दिलेला आहे की माझ्या वतीनं जेवढं शक्य होईल तेवढं मी समाजाला पुढं घेऊन जाण्यासाठी आणि ज्या काही अडचणी आहेत त्याच्यावर मात करण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन. राहिला दुसरा विषय, आपण त्या ठिकाणी सांगितलं की विशिष्ट समाजाचा कुठलाही लोकप्रतिनिधी एकदा निवडून आल्याच्या नंतर त्याचं सर्वस्वी काम आहे की मतदारसंघाला पुढं घेऊन जाण्यासाठीचं, आणि ते मतदारसंघाला पुढं घेऊन जाण्यासाठीचं मी काम करत आहे, ज्यामध्ये मी कधीही भविष्य म्हणजे आयुष्यामध्ये कधीच जात पात धर्मपंथ पाहिलेला नाही आहे. सर्व समाजांना, सर्व जाती धर्माला सोबत घेऊन काम करत आलेलो आहे. म्हणूनच आजच्या या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सर्व समाजाच्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी मला मदत केलेली आहे आणि त्यामुळेच आज मी आमदार म्हणून निवडून आलेलो आहे. आणि निवडून आल्याच्या नंतर मी माझी सर्वस्वी जबाबदारी आहे की कशाही पद्धतीनं आपण या मतदारसंघाला पुढे घेऊन गेलं पाहिजे. या मतदारसंघामध्ये जेवढ्या काही जाती धर्म आहेत, जेवढे काही लोक आहेत, त्यांच्या विकासासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे आणि त्या दृष्टीनं मी काम करत आहे. आणि हेच काम पाहून काही विरोधकांना त्या ठिकाणी अवघड वाटत असेल म्हणून त्यांनी माझ्याबद्दल त्या पद्धतीच्या प्रतिक्रिया देऊ केलेल्या आहेत, त्या पद्धतीचा अपप्रचार देऊ केलेला आहे, अपप्रचार त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. मी सर्वांना आजच्या निमित्तानं एवढंच सांगतोय की मी सर्व जाती धर्माला सोबत घेऊन काम करणारा कार्यकर्ता आहे. फुले शाहू आंबेडकरांचे विचार आदरणीय दादांच्या माध्यमातून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करत आहोत आणि हेच काम भविष्याच्या दृष्टीनं आम्ही काम करत राहू. त्यामुळे कोणी कसल्याही पद्धतीचा गैरसमज करून घेऊ नये आणि करू नये एवढीच विनंती या निमित्तानं मी तुम्हा सर्वांना करतो.
दादा को हमने मांगनी करे सलाटर की और लाइसेंस की छाप की. दादा ने हमको सब कुरैशी समाज को बोले, भाई तुम्हारा ये काम करूंगा. ये अपने को उम्मीद है ये कुरैशी समाज को कि दादा ये अपना काम करेंगे.
बिलकुल, चला.
वली पाशा कुरैशी इनकी ओर से रखे गए इस कार्यक्रम में हम वली पाशा कुरैशी से जानना चाहेंगे कि आपने ये जो कार्यक्रम रखा था इसके बारे में आप क्या कहना चाहेंगे और किन मुद्दों को लेकर है तो आपने पाथरी विधानसभा के आमदार राजेश दादा विटेकर इनके सामने अपने बात को रखा. वली पाशा कुरैशी.
हमने जो राज्य अपने मुख्यमंत्री ये अपने अजित दादा उनके पास निवेदन दिए और जो हमारी जो गाँव में हलचल चढ़ी बंद की उसके बारे में हमने बोले भाई जो पकड़ पकड़ी हो रही उस पर कायदा करना. और दूसरी बात हमने दादा विटेकर से विनंती करे कि भाई हमारी मांग तुम हमको सलाटर और छाप दो भाई सर हेले का सलाटर के लिए हमने उनको बुलाए थे, मांगनी करे थे बिरादरी की तरफ से और ये काम इसकी हमने उनको बुलाया विटेकर दादा को, अपने आमदार है पाथरी शहर के. इतना बोल के दो शब्द खत्म करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपके दिए निवेदन को लेकर पाथरी विधानसभा के आमदार राजेश दादा विटेकर इन्होंने क्या कहा?
हमको कहा छब्बीस के बाद मैं आऊँगा बम्बई से, छब्बीस के बाद आपको बुला के कलेक्टर साहब के पास ले जाऊँगा और कलेक्टर साहब के पास हम पूरे बिरादरी के लोग हैं, जितने से कम से कम पंद्रह बीस गाड़ियाँ हम भर के लेके जाएंगे और आमदार साहब के बोलने पे, और सब हमारी कुरैशी बिरादरी जाने के लिए तैयार है कभी अपने विटेकर साहब के पास वो निवेदन देने के लिए कलेक्टर साहब के साथ.
तो आज हमारे साथ में थे वली पाशा कुरैशी और समा कुरैशी समाज के कुछ लोग. इन्होंने पाथरी विधानसभा के आमदार राजेश दादा विटेकर इन्हें एक निवेदन दिया है जो पाथरी शहर में नहीं बल्कि पूरे महाराष्ट्र के अंदर कुरैशी समाज के ऊपर जो उनके कारोबार के ऊपर जो बंदी आई हुई, जो उनके साथ जो है तो गलत बर्ताव किया जा रहा है, उस बात को लेकर कुरैशी समाज ने राजेश दादा विटेकर पाथरी विधानसभा के आमदार इनके सामने इस बात को रखा, इस बात का निवेदन दिया. उन्होंने इनको है तो इत्मीनान दिलाया और छब्बीस तारीख को राजेश दादा विटेकर इन्होंने कहा कि परभणी जिले के कलेक्टर के सामने है तो हम आप, आपके बात को रखेंगे, उसके बाद जो निर्णय लिया जाएगा उस निर्णय के हिसाब से तो आपके काम को अंजाम दिया जाएगा. इस तरह की बात आज हमारे साथ में कुरैशी समाज और वली पाशा कुरैशी इनकी ओर से की गई. आप देख रहे हैं YouTube channel S K F news Sachchai Aap Tak, Salman Syed के साथ पाथरी.